मित्रांनो, आपल्याला आज एका अशा विषयावरती बोलायचं आहे, तो विषय महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अतिशय महत्वाचा आहे. म्हणजेच बघा, मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा 1982 पासूनचा आहे. 1982 पासून मराठा आरक्षणासाठी ही क्रांतिकारी चळवळ ही महाराष्ट्रामध्ये उभी राहिली. आता तरी एवढं सोशल मीडियाचे माध्यम आहे, न्यूज चॅनल आहे, ज्या माध्यमातून लोकांना समजते त्या गोष्टी, पण त्यावेळेस असं कुठलंही सोशल माध्यम नव्हतं, कुठलेही चॅनल्स नव्हते. अशा वेळेस फक्त प्रिंट मीडिया होती, एवढी वाहनाची सोय नव्हती. त्यावेळेस 1982 मध्ये अण्णासाहेब पाटलांनी हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये कुठला समाज नाही. मुळात तुम्ही गोष्ट समजून घ्या, मराठाला आरक्षण मिळावं याच्या विरोधामध्ये कुठला समाज, कुठला पक्ष किंवा कोणता नेता नाही. फक्त होते ते फक्त शरद पवार होते, त्यांनी या आरक्षणाला विरोध केला होता. मित्रांनो, हे आरक्षणाचा मुद्दा अण्णासाहेब पाटलांनी लावून धरला होता. त्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील ते आमच्या तालुक्याचे आहेत, त्यांनी मुद्दा मांडला. त्यानंतर विनायक मेटे असतील आणि त्यानंतर आता मनोज जरांगे. ह्या वरचे तिन्ही आहेत. ह्या तिन्ही मध्ये सुद्धा जे काही बदल किंवा जे काही एक असा प्रखर असा लढा त्याने दिला, पण तो एवढा फेमस नव्हता. म्हणून जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये थोडीशी गोष्ट वेगळी आहे. यावेळेस जे आंदोलन आहे, हे आंदोलन खूप मोठं झालं आणि हे आंदोलनाला एक वेगळं स्वरूप घेतलं होतं. आणि याच्या माध्यमातून मित्रांनो, जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे यावरून वादविवाद पण झाले आणि समाजमध्ये द्वेष सुद्धा याच्या माध्यमातून निर्माण झाला. ते राजकारणाने केलं असतील, कुण्या समाजकंटकाने केलं असतील, पण याच्या माध्यमातून हा रोष पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितला असेल. ठीक आहे, तो मुळात सांगतो की मी एक मराठा आहे आणि ह्या आरक्षणाच्या विरोधामध्ये आम्ही मुळीच ना हो, आम्हाला पण आरक्षणाची गरज आहे, आरक्षण हे मिळालं पाहिजे. ठीक आहे, आता बघा, जो विषय आपला आहे, तो मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे हे आरक्षण जे मागण्याची पद्धत होती, ज्या आरक्षणाच्या माध्यमातून काय काय गोष्टी झाल्या ह्या पाहणं खूप महत्वाचे आहे. आता ह्या आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे ते सराटी आंतरवाली येतो आणि तेथीलच ते एक झालेला लाठी चार्ज हे एक असं कारण आहे, त्याच्या माध्यमातून हा लढा प्रत्येक गावात महाराष्ट्रामध्ये पोहोचला गेला आणि यामध्ये मीडियाचा सुद्धा वाटा तेवढाच आहे. ठीक आहे, आणि याच्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या काही लोकांना जखमा झाल्या, कुणीला जास्त मारहाण झाली, अशा सर्व जखमींना हे शासकीय पैशामधून दवाखाना हा करण्यात आला आणि त्यांना निधी सुद्धा देण्यात आला आणि ते पूर्ण शिंदे साहेबांचे स्वीय सहाय्यक चुट्टे साहेबांनी हे पूर्ण करून आणले. आता या ठिकाणी जरांगे पाटलांना खुश करण्यासाठी किंवा जरांगे पाटलांना म्हणजे आपण एक मराठा मुख्यमंत्री आहोत त्यामुळे हे सहकार्य झालं नाही. हे सहकार्य जरांगे पाटलांच्या पाठीमागं जो वर्ग आहे, जो मराठा आहे, त्यांच्यासाठी झालं. कारण मराठ्यांच्या जे गर्दी होती, मराठ्याचे लोक जे पाठीमागे होते, त्यांचा आदर ठेवून या गोष्टी करण्यात आल्या त्यावेळेस. मग त्याच्या माध्यमातून सुद्धा बघा, जे चाय बिस्कुटवाले आहेत त्यावेळी सुद्धा त्यांनी एक बातमी लावून धरली होती, ते म्हणजे हे जे आंदोलन उभारलंय या मागं शिंदे साहेबांचा खूप हात आहे आणि जरांगे पाटील हे शिंदेचेच कार्यकर्ते आहेत आणि हे आंदोलन शिंदेनेच उभारलेलं आहे. म्हणजे भाजप, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांमध्ये फूट पाडण्याचं काम त्यावेळेस प्रकर्षानं झालं होतं. पण या ठिकाणी मित्रांनो, शिंदे एक असा व्यक्तिमत्व आहे, एकनाथ भाई हे एक असे व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या समोर अशी आतापर्यंत एकही गोष्ट गेली नाही की त्यांनी ते मान्य केली नाही. प्रत्येकाच्या अडीअडचणीला, प्रत्येकाच्या हक्कीला ओ देणारा माणूस म्हणजे एकनाथ शिंदे. आणि त्यांनी हे आंदोलन चांगलं हाताळलं होतं. वाशीमधून तो मोर्चा परत आणला सुद्धा गेला. आणि त्यानंतर जे काही निवडणुका लागल्या त्या माध्यमातून जे काही घटना घडल्या लोकसभेला, विधानसभेला, तो सर्वांना माहितीच आहे. मग त्यानंतर विधानसभेच्या नंतर बीडचं प्रकरण झालं संतोष देशमुखचं. त्यावेळेस सुरेश धस नावाच्या एका भाजपच्या आमदारामुळं आणि ते खास करून मराठा आमदारामुळं जे मराठा आंदोलक आहेत जरांगे पाटील त्यांच्याकडील जो एक मॉब आहे किंवा गर्दी आहे किंवा समाज पाठीमाग आहे, कुठेतरी धसांच्या बाजूनं वळवण्यात आला, अशा पण अफवा त्यावेळेस आल्या होत्या की हे देवेंद्र फडणवीसांची खेळी आहे, त्यांच्याकडनं पूर्ण माणसं वळवले इकडं. तर अशा बातम्या का? कारण परत अजून जरांगे पाटलांच्या मध्ये धसामध्ये काहीतरी कुरबुर व्हायला पाहिजे, काहीतरी अजून काहीतरी मोठा काहीतरी इश्यू व्हायला पाहिजे. त्यांच्या मागचं फक्त हे कारण असतात. कारण हे चाय बिस्कुटवाले कुणाचे आहेत तुम्हाला सर्वांना माहित आहे. ह्या चाय बिस्कुटचे जे काही लोक आहेत त्यांचं काम काय तुम्हाला माहिती. पण अशा वेळेस ह्या काय घटना घडल्या, त्यानंतर तेवढ्यामध्येच बघा त्यांनी एक घोषणा केली होती मध्येच की आमचं परत उपोषण चालू होणार जानेवारीमध्ये. उपोषण चालू झालं आणि ते उपोषण, त्या उपोषणाला कुणीच नाही गेलं. पूर्वी उपोषणाला सोडवायला मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री हे लोक येत होते, पण आता फक्त एकच व्यक्ती गेला, तो म्हणजे सुरेश धस. जाऊन त्यांनी उपोषण सोडून आणलं, 4 मागण्या त्यावेळेस मान्य करायला लावल्या, उपोषण सुटलं. म्हणजे अवघे 4 ते 5 दिवसात उपोषण हे संपलं आणि तेही एकाच फक्त व्यक्तीनं, सुरेश धसाने हे सोडवलं. त्यानंतर ह्या चार मागण्या पुढे आल्या आणि चार मागण्यामधील बघा एकही मागणी आतापर्यंत आली नव्हती, त्यावर काम चालू होतं. तर अशा वेळेतच काय झालं की जरांगे पाटील जसात्री यांची मुळात मागणी काय होती, जो गोदा खोऱ्यातील जे व्यक्ती आहे तस्करी, त्याविषयी यांनीच मुद्दा मांडला होता. जरांगे पाटलांनीच ह्या गोष्टी लावून धरल्या होत्या, टिप्पर आहे, ढंपर आहे, टँकड्या आहेत, त्या गोष्टी. मग त्यावरतीच एक ऍक्शन झाली आणि त्यामध्ये जास्तीत जास्त माणसं हे जरांगे पाटलांच्या जवळचीच आणि खास करून त्यांचा मेहुणा. मेहुणा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मराठीत म्हण आहे, बायकोचा भाऊ आणि त्याच्यावरती मऊ, असं गोष्ट असते. मग ज्यावेळेस यांच्या मेहुण्यावर ती तडीपारीची कार्यवाही झाली त्यावेळेस परत ढाटड्यान जागे झाले आणि परत अजून तीच आवाजची भाषा, ती भाषा पूर्वी होती तीच भाषा, त्याच गोष्टी, त्याच बोलणं, तीच ट्युनिंग, ह्या सगळ्या परत चालू झाल्या. आणि गोष्ट काय होती बघा, एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, मुख्यमंत्री यांच्यावरही हमरी तुमरी एकेरी भाषा यावेळेस पण वापरली गेली. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस बामन काय काय गोष्टी ते तुम्ही ऐकून या, मी तुम्हाला सांगू नये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्या गोष्टी बोलल्या गेल्या. पण आता ज्या गोष्टी बोलल्या गेल्या त्या सुद्धा परत रिपीट झाल्या. आणि त्यानंतर यांना वाटलं होतं की आता आपल्या मागे पूर्ण समाज येईल, पूर्ण आपल्या पाठीमागे समाज उभा टाकेल, कारण जो आपला आवाज वाढला होता तो आवाज मेहुण्याच्या हाकेला साद तुम्ही दिली असा मॅसेज लोकांमध्ये गेला. कारण त्यावेळी तुमचा जो आवाज होता, तुझी तडप होती, तुम्ही आमच्या जवळचे माणसं उचलले. अहो हे काळ कुठला, हे हुकुमशाही नाही, ही लोकशाही. लोकशाहीमध्ये प्रूफ शिवाय, गुन्ह्याशिवाय कोणाला उचलत नाहीत. मग अशा वेळेस पाटील जास्त खडबडले होते आणि परत तरी दिला इशारा परत आंदोलनाचा, उपोषणाचा. मग देवाभाऊने ठरवलंय आता काही होऊ द्या, पण हे जे आहे ना बावळटपणा जो लावलेला आहे बोलण्याचा, जे असं मी वर्तन आहे, याला खूप लोक कंटाळले मित्रांनो. मागणी योग्य आहे, मागणी रास्त आहे, आरक्षण पाहिजे, पण आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये शिवीगाळ येते कुठून? ह्याच्या मुद्द्यामध्ये जातीमध्ये ते निर्माण होतो कसा, हा एक महत्वाचा विषय होता. आणि त्यामध्येच देवाभाऊने 2 दिवसामध्ये दोन मागण्या पूर्ण केल्या, दोन मागण्या ह्या 3 महिन्यामध्ये पूर्ण होतील त्या गोष्टी सांगून त्यांचं डायरेक्ट तोंडच बंद केलं. आता दोन गोष्टी मान्य केलेल्या आहेत, आता दोन गोष्टी ह्या बाकी आहेत. त्यांनी सांगितले की येणाऱ्या 3 काळामध्ये ह्या दोन्ही गोष्टी पुढल्या मान्य होतील, मंजूर होतील. म्हणजे चारही मागण्या मान्य. म्हणजे आता जे काही कार्यवाही होणार आहे तस्करावरती, परळीच्या, परभणीच्या त्या सर्व लोकांवरती, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे जरांगे पाटील समाजाचा आधार किंवा आश्रय घेऊ शकत नाही. आता त्यांचा एक मानस होता की जी कार्यवाही झाली त्या मेहुण्यावरती, ती कार्यवाहीला उद्देशून त्यांनी जे जसे बोलले होते, पण त्या ठिकाणी जरांगे पाटलांवरती एकच फक्त देवाभाऊची खेळी होती, एक डाव होता, डाव असा पडलाय आणि त्यांनी हे यांची मागण्या पूर्ण केल्या. म्हणजे आता जे काय पुढे होणार आहे त्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमाग मराठा समाज नक्कीच नसणार आहे. जे काही आहे ते यांचं वैयक्तिक आहे. मेहुणा भाऊजी यांच्या गोष्टी आहेत, यासाठी कुठलाही समाज कोणाच्या पाठीमाग हा कधीच उभा राहू शकत नाही. अनेक बाबत महत्वाची गोष्ट मित्रांनो, ज्या ज्या कुणी लोकांनी देवेंद्रजींना टार्गेट केलं, त्याच्यावरती शिवीगाळ केली, अशा लोकांचं कधीच महाराष्ट्रामध्ये चांगलं झालं नाही. याचं उदाहरण आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे वारंवार पिसाळलेल्या कुत्र्यागत ते बोलायचे देवाभाऊला, कधी टरबूज, ढेकून, अशा खूप काही गोष्टी शिंदेला त्या दोघांना पण. पण महाराष्ट्र साक्षीला मित्रांनो, त्यांचे आज फक्त 20 आमदार आहेत, त्यामधले काही आता येत आहेत भाजपसोबत. काही दिवसानं हा पक्ष पूर्णपणे घराला कुलूप लावून बसणार आहे, अशी अवस्था त्यांच्यावरती होऊन बसलेली आहे. त्याचं कारण फक्त एकच आहे, तुम्ही ललकारा कुणालाही, जातीमुळे ललकारू नका. म्हणजे माणसाचं काम बघा, कर्तव्य बघा, त्याचं कर्मस्थान बघा. कारण देवेंद्र नावाच्या व्यक्तीनं कधीच कुणाविषयी द्वेष केला नाही महाराष्ट्रामध्ये आणि सर्वांना काही त्यांनी समान न्यायच दिलाय. त्यांनी कुणावरती अन्याय कधीच होऊ दिला नाही, केला सुद्धा नाही. मराठ्यासाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक समाज उपयोगी योजना असतील, ते निर्णय असतील, तो फक्त एकाच व्यक्तीने घेऊन आलेले आहेत, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, बाकी कोणीही नाही. आणि कुणामध्ये एवढी कुवत सुद्धा नाही आणायची, कारण प्रत्येक निर्णय, प्रत्येक गोष्ट देवेंद्र फडणवीसांनीच करण्याकरता आणलेली आहे. ही गोष्ट तो समाजाने विसरू नये. आणि प्रत्येक वेळेस लोकांच्या बहकाव्यामध्ये येऊन या या ठिकाणी ह्या अशा गोष्टी करणं हा योग्य नाही, हे समाजाला कळून चुकलंय. आता जर कुठलं उपोषण झाले, कुठले आंदोलन झाले, त्यामध्ये मराठा समाज हा पाठीमाग अजिबात राहू शकत नाही. कारण जरांगे पाटील आज खुश होऊन सांगितले की आमच्या मागण्या ह्या पूर्ण होत आहेत आणि होणार सुद्धा आहेत. आता जी काही पुढची लढाई आहे ती त्यांची वैयक्तिक लढाई असणार आहे. मराठ्यांची लढाई ही फक्त त्यांच्या आंदोलनापुरती होती आणि मराठा आरक्षणापुरती होती. एकूणच हा घटनाक्रम पाहिला, हा घटनाक्रम एवढं सांगतोय की देवेंद्र फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम हा पाटलांचा केलाय, तेही सगळ्या मागण्या मान्य करून. म्हणजे ह्या त्यांनी मागण्या ह्या पाटलांच्या पूर्ण केल्या नाहीत, यांच्या पाठीमागे जो समाज होता त्या लोकांना सर्वांचा आदर राखून, सर्वांचे हित लक्षामध्ये घेऊन त्यांनी त्यावरती अभ्यास करून ह्या त्यांनी मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे समाज नक्कीच देवाभाऊच्या पाठीमागं हा खंबीरपणे उभा असणार आहे. पण आता जे बाकीच्या गोष्टी होतील त्या गोष्टीमध्ये त्यांच्या मेवण्यासाठी समाज हा रस्त्यावरती उतरणार नाही. तर समाज रस्त्यावरती उतरला, धनंजय मुंडे परळी आणि तिथून समाज, अशीच अवस्था मराठ्यात सुद्धा होऊ शकते. लोकांना वाल्मिक कराडच्या जातीवरनं जसा बीडमध्ये उद्रेक होतो परळीमध्ये, असा उद्रेक हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ द्यायचा नाही. म्हणून मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.